छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय भवानी बघा, समोरचा तलाव पाहताय, त्याला इतिहासामध्ये हत्ती तलाव असं म्हटलं जातं बघा.
जय. जय शिवाजी.
आपल्या राजांचा राज्याभिषेक झाला सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला. तेव्हा काशीचे गागाभट्ट आले होते, तसेच ब्रिटिशांचे वकील आले होते, त्यांचं नाव होतं हेनरी ऑक्झेटन. हे हेनरी ऑक्झेटन पायी आले, तो तुम्हाला घोड्यांचा रस्ता दाखवला बघा, त्या रस्त्याने गडावरती आले. त्यांना गडावरती यायला सात तास लागले. सहा तासानंतर ते नगरखान्यासमोर पाय बसले गेले. नगरखान्यासमोर दोन बल्लाळ देहाच्या हत्ती पाहून ते आश्चर्यचकित झाले की मी दोन पायाचा माणूस, मला गडावरती यायला सहा तास लागले, माझ्या डोक्यातला केसातला घाम पायाच्या नखापर्यंत पोहोचला, परंतु छत्रपती शिवाजीराजाने चार पायाचे आणि बलाढ्य देहाच्या हत्ती गडावरती आणलेच कसे, हा प्रश्न त्यावेळेस त्या इंग्रज अधिकाऱ्याला पडला होता. म्हणून त्याने आपल्या नारायण शिवनेला प्रश्न केला की शिवने गडावरती हत्ती आणले कसे. शिवने म्हटले की मराठ्यांपेक्षा इंग्रज हुशार असतात, परंतु त्या इंग्रज अधिकाऱ्याला या प्रश्नाचं उत्तर सापडलं नाही की गडावरती हत्ती आणले कसे. आपल्या राजांची दूरदृष्टी खूप मोठी होती. राजांना माहिती होतं की रायगडावरती आपल्याला राज्याभिषेक करून घ्यायचे, छत्रपती व्हायचे, त्यासाठी आपल्याला हत्ती लागणार. म्हणून राजाने सोळाशे छप्पन ते सोळाशे सत्तर या चौदा वर्षामध्ये जे बांधकाम झाले होते त्या मधल्या कालखंडामध्ये राजाने गडावरती हत्ती आणले. पण हत्ती आणले ती छोटी पिल्लं आणली, कारण गडावरती मोठ्या हत्ती आणणे शक्य नव्हतं. म्हणून राजांची दृष्टी खूप मोठी होती. राजांना माहिती होतं की लहानाचं मोठं करता येतं पण मोठ्याचं लहान करता येत नाही. म्हणून राजाने दोन हत्तीची पिल्ले पालखीत बसून गडावरती आणली. गडावरती तर हत्तीची पिल्ले आणली, परंतु हत्तींना महत्त्वाचं म्हणजे पाणी लागतंय, पिण्यासाठी पाणी लागतंय, डुबण्यासाठी पाणी लागतंय, पोहण्यासाठी सुद्धा पाणीच लागतंय.
हो, आता रायगडावरतीच आहे.
म्हणून राजाने हिरोजीने सांगितलं, हिरोजी गडावरती हत्ती आणलेत, परंतु हत्तींना महत्त्वाचं म्हणजे पाणी लागतंय.
आता उचलेल आता बाय, तो व्हिडिओ करतोय.
हिरोजीने ते कळा तलाव खोदलंय आणि इतिहासामध्ये याला हत्ती तलाव असं म्हटलं जातं. बाकी तलावाची तुम्ही रचना बघा आणि ह्या तलावाची रचना बघा.
हो, आता ऐक काय बोलतो.
पुढे आपण गंगासागर पाहणार आहोत ना, ते पूर्ण गोल तलाव आहे, परंतु हे तलाव तुम्ही बघा असं स्लोप आहे, जेणेकरून हत्तींना चढ उतरता यावं, वर चढता यावं, म्हणून तलावाची रचना ही अशी केली आहे. परंतु ह्या हत्ती तलाव, हत्तींना पाणी पिण्यासाठी, डुबण्यासाठी, पोहण्यासाठी ही जागा. ती समोरची इमारत पाहताय, टाकी दिसते तुम्हाला, ही टाकी पाचशे लिटरची सिमेंट आहे, ही टाकी दिसते बघा प्लास्टिकची.
हं.
त्या टाकीच्या खाली एक इमारत आहे, त्याला हत्तीखाना असं म्हटलं जातं. हत्ती इथे पाणी पिवायचे, डुबायचे, पोहायचे, परंतु हत्तीखाना म्हणजे जिथे हत्तीला चोवीस तास बांधून ठेवलं जायचं, हत्तीचं खाणं, हत्तीचं पिणं हे सगळं हत्तीखान्यामध्ये व्हायचं, चोवीस तास डांबून ठेवलं जायचं. म्हणून तो हत्तीखाना समोर आपण होळीच्या मानाने पाहू, हे हत्ती तलाव. हे समोरची बघा ते लोखंडी खांब दिसतो का तुम्हाला, ते बघा माणसं दोन उभे आहेत, तो तिथे हत्ती बांधून ठेवलं जायचा.
हा, तिथं.
ती इथे आंघोळी करायचे, डुबायचे, पोहायचे, नंतर काय त्याला हत्ती तिथे बांधून ठेवलं जायचे त्या इमारतीला.
माणसं दिसत बघ. हा हा.
आणि हे समोरचा हत्तीखाना, हे हत्ती तलाव. आता पुढची माहिती आपण गंगासागर जाऊ घेऊ. बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय.
तलावाची खोली आहे ना दादा, चाळीस फूट खाली खोल आहे, आतमध्ये आहे, मध्ये मध्ये तिथे सेंटरला.
तिकडे काय त्या साईडला.
अशी इकडे कमी आहे, इकडे खूप कमी आहे, इकडे खूप कमी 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 होत होतं. कॉर्नर आहे ना समोरचा, तिथे खूप खाली खोल आहे.
आटत नसेल ना कधी पाणी?
नाही आटत. बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय भवानी बघा, समोरचा तलाव पाहताय, त्याला इतिहासामध्ये गंगासागर असं म्हटलं जातं बघा.
जय. जय शिवाजी.
आपल्या राजांचा राज्याभिषेक झाला सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला. तेव्हा काशीचे गागाभट्ट आले होते. त्या गागाभट्टाने येथे वेळी सात नद्यांच्या आणि सात समुद्राचे पाणी आणले होते राजांच्या अभिषेकासाठी.
राजांचा अभिषेक झाला, उरलेले जे पाणी होते ते तलावामध्ये सोडले. तेव्हापासून याला तीर्थ गंगासागर असं म्हटलं जातं. यावरून एक कविता आहे की गंगा यमुना नर्मदा, गंगा यमुना नर्मदा याच्या आऱ्या साऱ्या बहिणी, आणले सात नद्यांचे सात समुद्राचे पाणी, जल हे झाले तीर्थांचे घर, नाव त्याचे गंगासागर, नाव त्याचे गंगासागर. चारशे वर्षापूर्वी आपले राजेही तीर्थ म्हणून पाणी प्यायचे ह्या तलावातले, आणि आज आपण चारशे वर्षानंतरही आपणही तीर्थ म्हणून पाणी पितो. पस्तीस फूट खाली खोल आणि एकशे चौऱ्याऐंशीचा पूर्ण घेरा आहे बघा. गडाच्या अतिमहत्वाच्या ठिकाणी म्हणजे राजवाडा असेल, सदर असेल, राणी महल असेल किंवा मंत्र्यांची काही निवासस्थान असतील, गडाच्या अतिमहत्वाच्या ठिकाणी जे कामचुकार लोक होते ना स्वराज्यामध्ये, जे कामचुकार लोक होते स्वराज्यामध्ये, त्यांना कावड तुम्हाला माहिती असेल, तुम्हाला कावडीच्या साहाय्याने पाणी स्टोरेज करायचं आणि गडाच्या अतिमहत्वाच्या ठिकाणी स्टोरेज करायचं काम शिक्षा म्हणून दिलं जायचं. जे स्वराज्यामध्ये कामचुकार लोक असायचे ना गडावरती, त्यांना इथून पाणी काढायचं, कावडीने भरायचं आणि गडाच्या अतिमहत्वाच्या ठिकाणी स्टोरेज करायचं शिक्षा म्हणून काम दिलं जायचं. इतिहासामध्ये याला गंगासागर असं म्हटलं जातं बघा. हे समोरचं बघा पाहता, याला पालखी दरवाजा म्हटलं जातं. या पालखी दरवाजातून आपल्या आऊसाहेबांची पालखी असेल, संभाजीराजांची असेल, आपल्या शिवाजीराजांची असेल किंवा राजाराम राजांची असेल, महाराष्ट्रातून किंवा कोणत्याही गडकिल्ल्यावरून पालखी यायची आणि इथे थांबले जायचे या दरवाजाच्या समोर. आणि आपले राजे असतील, आऊसाहेब असतील किंवा संभाजीराजे असतील, आतमध्ये किल्ल्यामध्ये प्रवेश करायचे, म्हणून हा पालखी दरवाजा. परंतु पालखीसाठी जे लोक असायचे बघा, खांदेकरी लोक, पालखी वाहून येणारे लोक, त्यांचाही विचार केला होता आपल्या राजांनी. हा समोरचा चौथरा पाहताय, त्यांचा आराम किंवा विश्रांतीसाठी आपल्या राजांनी हा समोरचा चौथरा बघाय, ही समोरची इमारत त्यांच्या विश्रांतीसाठी केली होती. जे खांदेकरी लोक असायचे ना, त्यांना आदेश आला की गडकिल्ल्याच्या पायथ्याशी जायचे ते पालखी घेऊन, त्यांना आदेश आला की इथून वरती जायचे, खालून वरती यायचे, राजघराण्यातील लोकांना वाहून नेण्यासाठी. समोरचा चौथरा त्यांच्या आराम करण्यासाठी किंवा विश्रांतीची जागा समोरची. हा समोरचा तुम्ही पाहताय ही इमारत, ही विजयस्तंभ आहे बघा. तुम्ही या पाठीमागे आहे ना तुमच्या, ते विजयस्तंभ. चारशे वर्षापूर्वी आपल्या राजाने एखादा गडकिल्ला जिंकला आहे, एखादी लढाई जिंकली किंवा एखाद्या शत्रूला हरवलंय, हे आपल्या रयतेला समजेल कसं, आपल्या स्वराज्यात समजेल कसं? त्यावेळेस काही मोबाईल नव्हते, इंटरनेट नव्हतं, सोशल मीडिया काहीच नव्हती. त्यामुळे आपण गडकिल्ला जिंकला आहे, एखादी लढाई जिंकली, एखाद्या शत्रूला हरवलं, हे समजेल कसं? आता तर समजू शकतं आपल्या इंटरनेटद्वारे किंवा मोबाईलद्वारे. पण चारशे वर्षापूर्वी काय असं साधन नव्हतं, म्हणून आपल्या राजा याच्या चौथ्यावर मजल्यावरती जायची आणि भगवा ध्वज फडकवायची की आपल्या आजूबाजूच्या रयतेला समजायचं की आपल्या राजाने एखादा गडकिल्ला जिंकला असावा, एखादी लढाई जिंकली असावी किंवा एखाद्या शत्रूला हरवलं असावं. विजयाची प्रतीक म्हणून विजयस्तंभ याचा चांगल्या प्रकारे आपल्या राजाने वापर केलेला आहे. हे सप्तमनोरे पाहता तुम्ही, हे सप्तमनोरे एका वेळी कसे सात मजल्याचे होते, पैठणीच्या कापडाने, मखमलीच्या पडद्याने आपल्या हे सजलेलं असायचं. आणि आपल्या राजांच्या राण्या या सातव्या मजल्यावरती जायच्या, मोकळी हवा खाण्यासाठी, निवांत वेळ घालवण्यासाठी या सातव्या मजल्यावरती जायच्या. आणि तो होळीचा मालाव बघा, आपण आता होळीचा माला पाहिला, त्या होळीच्या मालावर खूप मोठा होळीचा कार्यक्रम साजरा व्हायचा, उत्साह साजरा व्हायचा. परंतु राजांच्या राण्या सर्वसामान्य लोकांसमोर होळीचा कार्यक्रम पाहू शकत नसायच्या, कारण त्यामध्ये व्यापारी असायचे, अनेक मावले असायचे, अनेक सरदार असायचे, सर्वसामान्य लोक असायची.
शेवटी त्या राजघराण्यातली स्त्री आहेत, त्या सर्वसामान्य लोकांसमोर तो कार्यक्रम पाहू शकत नसायच्या. म्हणून हिरोजींनी या अष्टकोनी स्तंभाची उंची एवढी उंच केली होती की आपल्या राजांच्या राण्या होलीचा कार्यक्रम आहे ना, तो तिथला होलीचा कार्यक्रम इथून बघून पाहू शकत असायच्या. याला इतिहासामध्ये सप्तमनोरे असं म्हटलं जातं. हे समोर बघा दादा गेल्यावरती त्याला चोरदिंडी म्हटलं जातं. आता आपण किल्ल्यामध्ये प्रवेश करणार आहे, परंतु पाठीमागच्या दिशेने प्रवेश करतोय. परंतु बालेकिल्ल्याच्या प्रवेशद्वार नगारखाना हा पूर्वेच्या दिशेला आहे. पूर्वेकडून जर एखाद्या शत्रूने आक्रमण केलं तर आणीबाणीच्या काळात निसटण्यासाठी एक्झिट मार्ग पाहिजे, म्हणून हिरोजीने तो एक्झिट मार्ग केला होता, जेणेकरून पूर्वेकडून शत्रूने आक्रमण केलं तर आणीबाणीच्या काळात निसटण्यासाठी आपल्या राजे इथून निसटतील, म्हणून तो एक्झिट मार्ग ठेवला होता, जेणेकरून जर अशी वेळ आली तर राजे इथून निसटतील. हा पालखी दरवाजा आहे. आता आपण पालखी दरवाजातून आतमध्ये किल्ल्यामध्ये प्रवेश करणार आहे. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.